एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघ निवडणूक दुसऱ्या दिवशी तीन अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघामध्ये नामनिर्देशन पत्र सादर करण्याच्या दुसऱ्या दिवशी आज तीन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. या तीनही उमेदवारांनी अपक्ष म्हणून आपला अर्ज सादर केला आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघातून आज तीन अपक्ष उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. शेख तोसीफ अब्दुल सत्तार, सादेक इब्राहिम शेख, उदयभवन नवनाथ राठोड अशी या अपक्ष उमेदवारांची नावे आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झाले नव्हते. आज गुरुवार गुरुवारी एकोणचाळीस इच्छुक उमेदवारांना बे ब्याण्णव नामनिर्देशन पत्राचे वाटप झाले होते. तर आज शुक्रवारी तीस इच्छुक उमेदवारांना अडुसष्ट नामनिर्देशन पत्राचे वाटप करण्यात आले आहे. असे एकूण एकोणसत्तर उमेदवारांना एकशे साठ नामनिर्देशन पत्राचे वाटप करण्यात आले आहे. एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस अधिसूचना जारी करण्यात आली असून पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे, तर चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. निवडणूक आदर्श आचारसंहिता सहा जूनपर्यंत लागू राहणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिली आहे.